माझ्या पायाला कसं तरी होतं, माझ्या पायाची मसाज केली म्हणजे मला बरं वाटतंय.
हो, चल. चल.
थकवा आला.
चल चल चल, उठ लवकर, चल. आम्ही थकलो जरा.
दमा पाय का.
आम्ही थकलोच रे बाबा जरा. हरे राम कृष्ण हरे.
हा, आम्ही थकलो जरा, बसलो जरा. हा, चलायचं कंटाळ येत.
पायाला
पाय थकले, बसलो जरा 5 मिनिटं.
पायाला थकवा येतोय.
बसलो जरा.
पाठव व्हिडिओ तो आमचा आहे इंस्टाग्रामचा.
ओम नमः.
टाकून देते मग.
आता आलो तर आम्ही मसाज मध्ये. आता थकवा आला म्हणून सनीनं आता मसाज करायची आता.
आपण लय दुखत येत पाय, आता मसाज करायची.
हा, आता पाय दुखत आहेत, आता तेल वतन पायावर.
ठेवा पायावरती.
बस असेच.
करू चालू?
करा.
एक मिनिट, कुठं नाही होती.
हो हो.
इथं पाठीवर ठेवा पाय. हा.
आई गं.
बाबा, चालू.
खुर्ची घेऊ का पुढे जरा?
नाही, बरोबर आहे. तुम्ही टाका पाठीमागे.
आता मसाज करायला आलो तर आता तूप टाकते आणि पाय चालू केले मसाजवर आता. हा. हा. लय थकवा येत खूप, पाय दुखून येते. तूप टाकताना आता पायावर आता फिरित्यान. आता माझ्या पायाची उष्णता निघालेली, काळं काळं झालंय. आता जरा बरं वाटतंय.
पायाची उष्णता निघाली, काळं झाले, चांगलं बरं वाटतंय आता.
बरं बरं वाटतंय जरा.
आता चालायला पण बरं वाटलं ना आता.
बघा, सगळं झाली मसाज करायची आता, सगळे उष्णता निघाली बाहेर काळे जर. आता बरं वाटतं जरा, पुसून पासून घ्यायचं. मग आता लढत आम्ही. आता पायाची मसाज झाली, आता बरं लागतं जरा.
आता पाय निर्मळ झाले.
पाय निर्मळ झाले आता. पुसून घ्यायचं.
चांगलं दिसायला
आता जायचं हळूहळू घरी आता.
लय खरा, माझे पाय चांगले नाही.
आता कापड घ्या जरा आता हे.
चांगलं वाटते. पाय वर मांडल्यावर, पाय फिरायला आल्यावर चांगलं वाटते. पाय चांगलं स्वच्छ झाले, निर्मळ वाटते आता.
हा, आता जरा चांगलं वाटत आहे, जरा बरं वाटत आहे. पायाला गुदगुल्या होत्या, आता जरा बरं वाटतंय. आता पुसून पासून झाले, आता घरी जायचंय. चांगलं वाटतंय जरा. कासे मसाज करा म्हणजे मग आपल्याला बरं वाटतंय. पायाचा शुगर आहे मला, डीपी आहे मला. मग असं केल्यावर जरा पायाच्या मुंग्या मरत्यात, बरं वाटतंय मला, चांगलं वाटतंय. असं तुम्ही पण करीत राहा.
आता माझं पायाचं जाते का, आता थोडं पाय बाहेर काढले तर पायाला जरा चुनचुन वाटते, तर आता बरं वाटते. पण चुनचुन वाटते, पण पाय आकडाचे बंद हो हे म्हणतो. ते वाई ते बंद व्हायला पाहिजे. परत येऊ, काय जे होईल, काय जे आहे ते तुम्हाला सांगू.
जर सांगितलं तरी देणार, असं सांगितलं असं
करायचे व्हिडिओ तरी टाकल्यात तिने काही. पण आपल्या या एरियामध्ये आपलाच फक्त शॉप बाणेर पाषाणपासून स्वारगेट पर्यंत पूर्ण आपलंच खासियत आहे कांस्य थाळी सेंटर.
स्वच्छताची काळजी घेतात, स्वच्छ करतात, मस्त वाटतं आपल्या जीवाला. आता चला घरी, आता मस्त वाटतंय बघा, आता घरी चला.
चला उठा, चला लवकर आता.
अरे राम पांडुरंग.
पाय
पायरीचा टप्पा तर एक येंगत नाही.
हा ना.
चला.
असं धरून धरून हळूहळू वरच्या मजल्यावर जाऊन आपली झोप. घर खाली टीव्ही चालू असतो ना, गर्दा मला मला नाही, मला सैन नाही होत.
टीव्ही बघायला लागतो.
हो. माग वडीते. तर उसाचा रस प्यायला आलो.
लिंबू टाका जास्त, लिंबू का थंडगार. आमचा तुम्ही रसाचा
आता प्या तुम्ही उसाचा रस. प्या.
घ्या.
आता थकलो, आता बसलो.
आता आम्ही थकलो, बसलो.
आता तुम्हाला कसं वाटलं तुम्ही आम्हाला सांगा.
आता सांगा. Bye bye.